रुपा काय करून राहिली? काही नाही मावशी, चारा सोंगून राहिली गाईसाठी. गाईले पाहिजे ना मुठ मुठ चारा, नाही तर मग संध्याकाळी गाई थांबतच नाही ना कोठ्यात, चारा नाही दिसला म्हणजे त्याच्यानं पाहिजेच. हा काय सोंग सोंग. कुठं वावरात आल्या होत्या काय? हो हो, वावरातच आली होती ना डब्बा घेऊन. आता हे सकाळीच येऊन जाते चहा घेऊन, जेवण काही करत नाही. आता ह्या ओलताच्या ना लाईन नाही राहत, लाईन नाही राहत, कधी राहते कधी नाही राहत, त्याच्यानं लवकर येऊन जाते. तर या लागते मग मले डब्बा घेऊन. आता हेच काम लागलं बा माया मांग. चांगलं आहे ना मावशी, चांगलं आहे. काल काही म्हणे काय मग प्रीती आशा काही म्हणत होत्या मले? नाही ना मावशी, काही तर नाही म्हटलं त्यानं. काहून? काही नाही हो, काल बोलली ना तुम्हाला, त्याच्यानं म्हटलं काही म्हणत होत्या काय बा अजून? नाही, माझ्यासमोर तर काही नाही बोलली प्रीती ताई, आशाही काही नाही बोलली. मग घरी गेल्यावर माहित नाही बा. म्हणत होत्या चुकलं म्हणे आपलं, असं तोडायला नाही पाहिजे होतं म्हणे, पण आता याच्या पुढं विचारूनच तोडू अशा म्हणत होत्या. हा काय मावशी, माकडाचा आवाज येऊन राहिला, पहा बरं कोणाच्या वावरात आहे तर. तिकडे येऊन राहिला, तुमच्या वावरात आहे काय? अमाय बाई, हो हो रुपा पाय किती जोरा जोरात भुकून राहिले वानेर. हा पाय ना, मायाच वावरात होय बाई, मायाच वावरात तुरीच्या शेंगा खाते का तिकडे हरभरा खाते काय माहित. आहे ना काकाजी वावरात? हो ना हाय गी वावरात, पण हे हाकलून काऊन नाही राहिले? हा त्याचं लक्ष राहते का नाही राहत काय माहित बापा. हा ह्या माणसाच्या पायी तर पायी पागल झाल्यासारखं वाटते मले. एका कामात लागन तर एकाच कामात लागले राहते. हा आता तिथच्या तिथं हाकलायला नाही पाहिजे काय वानेर? तुरीच्या शेंगा आहे तिकडे, पोपटीच्या शेंगा आहे, हा हरभऱ्याची भाजी आहे, अशा रस्ता माकडं खाऊन घेते येते ना. या माकडाच्या पायी तर पायी परेशान होऊन जातो बापा. जा मग मावशी, जाऊन पा हाकला वानेर, नाही तर खाऊन घेईन शेंगा. चाल बापा, आता घरी जात होती मी, आता राहिलं माझ्या घरी जावाचं. पहिले वानेर हाकलतो आणि मग जातो घरी. अव रुपा, हे दोरी मी इथंच ठेवतो, हा जाता जाता घेऊन जाईन. हाय ना तू आता इथंच आहे ना थोडा वेळ? हो आहे ना मावशी, वावरातच आहे मी. ठेवा ना, ठेवा तुम्ही, ठेवा ठेवा. बर. अव वानेर आले ना, वानेर कुठं आहे तुम्ही, काय करून राहिले? छू रे छू छू. बापरे, लय वानेर आले वाटते. हा गँगचा गँगच आला असन, त्याच्यानंच तो एवढा आवाज आहे. नाही तर कमी वानेर राहते तर कमी आवाज येते असन बाई. 10-12 वानेर किती जोरा जोरात भुकून राहिले. बापा बापा, वानेर होय का काय होय हे? हा मस्त भिडले ना भाजी कुडाले, मस्त भाजी कुडून राहिले. कायच्यानं हाकलो आता हे वानेर, वानेराच्या पायी तर पिसारून गेली बापा. हा हाकला साकला हाकला साकला, येतेच येते येतेच येते. हा मगा नुसतं हाकलले होते वानेर तरी आलेस. हा काय करावं आता वानेराचं काय माहित. कायच्यानं हाकलू गड्या, काळी नाही आहे गोटाई नाही आहे, मले तर भेवही मोठं लागते वानेर हाकलाले म्हटलं तर. हट हट छू रे छू छू छू. बापरे किती ढिटा ये वानेर. हा छुरे छू म्हणा तरी नाही भेट. हा बसलेचे बसलेच आहे ना, त्याच्या जवळ जाऊ का काय करू मला समजून नाही राहिलं.
अन भड्याचे भडे आहे बापा, येईन नाही तर माया अंगावरच. एक तर मायानं काही धावणं नाही होत. कुठं आहे वो? या ना लवकर प्रकाशचे बाबा, या ना प्रकाशचे बाबा. खरंच बाई, आ एका कामात राहिले तर एकाच कामात राहते. हा इकडे वानेर आले ते नाही दिसून राहिले त्याले. काय माहीत पाणी ओलता ओलता जाऊन झोपले त्या खोपडीत, सांगता नाही येत त्याचं. पाणी लावून देते आणि दुसरं काम करत राहते. छू रे छू छू, नाही भेट बाई वानेरा, काही फेकून मारणं नाही भेट. थांब बरं, असे कसे नाही पळत तर पाहतो त्याले, त्याच्या जवळच जातो. छू रे छू छू. बापा बापा, आता ह्या भळ्या कुठून आला? हा पाय ना, मले पाहून तर अजून अजून इकडेच येते. हट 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 हट, छू रे छू छू. येते काय गळ्या माया अंगावर? इकडेच पाहून राहिला मले मोठं मोठं डोळे फाडू फाडू. पय अरे बापा, भड्या येते आता माया मांग. बापा बापा, देवा देवा, वाचव मले, वाचव या वानेरापासून वाचव. पय वय शांती, पय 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 लवकर वाचव बापा, जीव वाचव. पय अरे बापा, पया आले आले, पकडते आता मले, पकडते आणि पाडते आता वावरातच. वाचव हो, वाचवा, या लवकर या लवकर. बापा बापा, किती मोठा भड्या लागल्या माया मांग. प्रकाशचे बाबा या या लवकर या. आला बाई आला, आता करते मले ओरफार करते. बापा बापा, पकडते आता मले, पकडते. देवा आता तूच वाचव मले या वानेरापासून. कुठं पळू ना काय पळू मला तर काही समजून नाही राहिलं. जिकडे पा तिकडे खुलं खुलंच आहे, लपाले काही आहे नाही. पै शांती, पै पै लवकर पै. प्रकाशचे बाबा, प्रकाशचे बाबा.
काय झालं, काय झालं? काहून धावून राहिली बैताळावानी?
वानेर वय का काय वय बापा, किती धावले माया मांग, किती धावले. अन काय हो, कुठं होते तुम्ही? हा कुठं घुमत राहता? मी तुम्हाला आवाजच आवाज लावून राहिली, आवाजच आवाज लावून राहिली, प्रकाशचे बाबा प्रकाशचे बाबा. हा तुम्ही वावरात नाही राहत काय? हा तिकडे वानेर हा हरभरा खाऊन राहिले, दिसत नाही का तुमच्या डोळ्यानं? इच्छा इथं तुम्ही जात नाही हाकलाले. हा मी आवाज देऊन राहिली तुम्हाला तर तेही तुम्हाला ऐकायला नाही येत.
अरे मी वावरात नव्हतो, लाईन गेली तर लाईन पाहायला गेलो होतो मी. कुठून काय लाईन गेली म्हणून. हा डीपीवर गेलो होतो मी. तिकडे ऐकायला येते काय वानेराचा आवाज? वानेर आहे का नाही आहे? हा तिथून दिसन काय मले? तुले तर माहीतच आहे, 10 वेळा येणं जाणं येणं जाणं चालूच राहते. त्याच्यानं म्हटलं फ्यूज गी उडला असन तर येतो बा पाहून, तर तेच पाहायला गेलो होतो मी.
हा काय माई तर छाती एवढी धगधग होऊन राहिली, खरंच सांगतो, लयच धगधग जीवन राहिला ना माया.
एकदम अशी छाती भरून आली, धाऊ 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 धाऊ. काय बापा, किती मोठा भळ्या होता. हा भल्ला धीट. मी त्याला हाकलाले गेली तर मायाच मागं लागला ना. हा मायाच मागं लागला. अन त्याच्यातल्या त्याच्यात तर मायानं काही धावणं नाही होत, तरी वाचवला बापा माया जीव कसा मसा, आली धावत धावत.
अहो तर कायले झाले पाहिजे. हा तुले वानेर नाही समजत काय कसे आहे काय आहे. हा कोणते कोणते वानेर भल्ले धीट आहे. हा अंगावरच येते ना, अंगावरच येते. काळी घेऊन जा लागते चांगली मोठी, मग नाही येत. हा त्याले काळी दाखवा लागते, काळीला ऐकते, नाही तर तू छू म्हण हू म्हण, हा छुऱ्या छुऱ्या कर, काही नाही ऐकत ना ते.
हो ना, मी त्याला हाकलून राहिली पण ते जातच नाही. हा ना ते एका ना 10-12 आले होते. हा 10-12 वानेर म्हणजे कमी झाले काय ते? हा खावाले बसले तर बादच्या बाद सफा करून टाकते ना.
समजलं ना शांती मग आज तुले? हा घरी मले म्हणत राहतं वावरात काय करता तुम्ही, वावरात काय करता तुम्ही. हा आता मले तू सांग, दिवसभर वानेरे पाहा लागते. हा इकडे हाकलू दे तिकडे हाकलू दे. हा ह्या वावरातून हाकला तर त्या पट्टीत जाते, त्या पट्टीतून हाकला तर ह्या पट्टीत येते. हा इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे नाचवते वानेर. आणि त्याच्यातल्या त्याच्यात पाणी ओला लागते, आणि लाईन गेली तर तेही पाहायला जा लागते. हा किती टेन्शन आहे मग. अन मस्त घरी बसून गोष्टी करतो तू, वावरातच जाता दुसरं काम कोणतं आहे, वावरातच जाता दुसरं काम कोणतं आहे. हा समजते तुला आता दिवसभर किती भागदौड होते मले तर. हा नाव बसाले नाही भेटत, जेवण करतो म्हटलं तर जेवणाले टाइम नाही भेटत. अन गाई ढोरं हे तर अलगच आहे, कोणाची बकऱ्या येईन तर कोणाची गाई येईन. हा यायले अलगच पाहा लागते.
हो बापा, लय कामं करता तुम्ही, लय कामं करता.
गेले काय मग वानेर?
काय माहित बापा कुणीकडे गेला भळ्यात. हा मायास मागं होता ना, मायास मागं होता, गेला असं आता तुम्हाला पाहून.
होऊ शकते गेला असं मले पाहून. आता मले ओळखतेच ना वानेर, त्याले माहित आहे हातात गीतात आले का सोडत नाही मी त्याले.
हं राहू द्या ना, म्हणजे तुमच्या हातात येऊन राहिले. हा येते काय वानेर? हा बादच्या बात कुठून कुठं पैते. पाच जा बा बरोबर. हा मस्त एक तर तुरीच्या शेंगा गिंगा मस्त लागले लटपट, आणि तिकडे पोपटीच्याही शेंगा आहे, पाच जा थोडेसे. कशा होऊन जाईन शेंगा खावाले.
पाहूनच तर राहिलो शांते. हा आता पाहूनच राहिली ना तू मले 8 दिवसापासून काय काय कामं करतो मी तर. हा आता काय तेच ते सांगू काय 10-10 वेळा?
हो बापा, 24 घंटे वावरातच राहा लागते, तेव्हा कुठं कास्तकारी होते. नाही तर माल पेरून देतो आणि घरी बसून राहतो म्हणा, तर कुठं जनावर होऊ देते. दिवसानं वानेरायचा त्रास, लोकायचा त्रास, गाई ढोरायचा त्रास, आणि रात्री रात्री जंगली जनावरायचा त्रास. जंगलातले जनावर बरोबर मालाले नाही राहू देत. हा त्याचा अलगच त्रास अजून.
नाही तर काय मग त्याचा तर अलगच त्रास आहे. आता हरभरा लागू दे ना. हा मला तर जागलीलच या लागन.
हरभरा येऊ दे म्हणता, आणि तुरीच्या शेंगा नाही आहे का वावरात? हा ते नाही पाहा लागत काय?
पाहा लागते ना, ते पाहा लागते. आता पाहीन मी ह्या हप्त्यात चांगली मस्त खोपडी बनवन आणि मग या लागन. हप्ताभर नाही येत, थंडी लय लागते ना वावरात. हा आता तुले तर माहीतच आहे किती थंडी पडून राहिली, तर हप्ताभर थांबून जाय, मग पाहा लागन.
छुरे छू छू, छुरे छू छू. अमाय बाई पाय आता रुपाच्या वावरात गेले ना वानेर. हा गेले आता तिकडे. जाऊ जा, थोडेसे हाकलू लागा तिले, नाही तर अजून इकडे येईन बापा आपल्या वावरात. एक तर आपले वावर जवळ जवळ आहे, धुराले धुरा लागून. जा बरं पटकन जा, पा तिकडे. हाकला हाकला वानेर हाकला, न्या तिकडे जंगलात न्या बरं हाकलत हाकलत. हा नाही तर इच्छा इथं बरोबर पलटून येते ना, कोणी नाही दिसलं म्हणजे. जा बरं पटकन जा.
बरं जातो. अन पाहिजो, लक्ष ठेवजो, लाईन गिन येईन तर दाबजो बटन. अन लाईन आल्यावर लाईट पेटते. हा माहीतच होते लाईन आली म्हणजे.
बरं ठीक आहे ना, पाय तुम्ही जा बा, तिले वानेर हाकलू लागा, नाही तर अजून तिच्या मागं धावन.
छू रे छू छू.
खरंच बाई एक कुत्रं पाहिजेच. हा कुत्र्याले भेते ना वानेर, मले पोसाच लागन एखादं कुत्रं. कुत्रंही पोसा तर धाकच राहते, डसन काय काही काय आनंद काय आफत. त्याच्यानं एक जीव पोसाले मन होते आणि एक जीव असं वाटते राहू द्या. बोला लागन बरं यायच्या संग काय म्हणते येतं, पोस म्हणन तर आणाच लागन कुठून. कधी वावरात मी नाही राहत, कधी ते नाही राहत, हा कधी कोणी नाही राहत तर पाहिजे. हा म्हणजे बरोबर कोणी येते वावरात, येता जाता लक्ष ठेवते, भुकते आणि कोणाला येऊ नाही देत. लावा लागन आता पता, कोणाच्या घरी असन तर घेऊन येईन एखादं लहानसं पिल्लू. चाल बाप्पा घरी जातो. बरं झालं काकाजी तुम्ही आले तर, नाही तर वानेर मायानं हाकललं नसते झाले. हा एकट्यानं किती मोठे वानेर येते, 10-12.
काऊन बाई रुपा, आज सुनील नाही आला काय वावरात?
नाही ना काकाजी, कालपासून कुठं येऊन राहिले, मीच तर येऊन राहिले. कामाला जाते ना ते आता तिकडे.
अच्छा अच्छा, प्रकाश संघ जाते काय?
हो हो, प्रकाश भाऊ संग जाते ना कामाले.
हा हो काय.
गेला काय शांता मावशी?
नाही जावायचे आहे.
झालं काकाजी पाणी ओलून?
नाही हो बाई, आता चालू आहे थोडं थोडं बोलणं, तुले तर माहीतच आहे लाईनीचं.
हो ते तर आहे.
चाल मग बाई, जाऊन पाय तुम्ही तिकडे, लाईन आली का नाही आली तर.
हो काकाजी जाऊन पाय. चाल गड्या, मी आता वावरात जातो, गवत कापायचं आहे.
अरे बाबा, कसं काय म्हटलं मग यायच्या वाढदिवसाचं? हा आता 2 दिवसांनी यायचा वाढदिवस येते तर कसं काय म्हटलं, मोठा वाढदिवस करतं का घरच्या घरी करतं?
आई, माय असं म्हणणं आहे का आता पहिलाच वाढदिवस आहे तर काय धूमधडाक्यात करतं, घरच्या घरी करून घेऊ मस्त. आपण आहे अन बाईले सांगून देऊ, बाईच्या घरवाल्याले जे येईन ते, अन इकडे धाराच्या आई बाबाले सांगून देऊ, माया सासू सासऱ्याले अन आपण.
बरं असा म्हणतं काय मग तो? मला वाटलं का धुमधडाकानं करायचं आहे काय बा, म्हणजे गावात सगळेले सांगायचं आहे काय म्हणत होती. जर मोठा वाढदिवस करत असन तर सांगतो बा अशी म्हणत होती मी.
नाही नाही, मोठा नाही करू ना, आता पहिलाच वाढदिवस आहे तर साधा बाधा करून घेऊ घरी आपण घरचे घरचे. अन पाचवा वाढदिवस मग करू मस्त धूमधडाक्यानं, मस्त पाचवा वाढदिवस. अन सगळेले सांगू गावात अन जेवण देऊ मग. आता काय हे लहान लहान आहे अन धूमधडाक्यानं वाढदिवस करू तर त्याले समजणार बी नाही का माझ्या वाढदिवसाले जेवण दिलं अन सगळे गावातले आले होते. हा आता एवढी समज नाही आहे ना त्याले, अन 5 वर्षाचे होईन तेव्हा त्याले समजन.
हो, तेव्हा त्याला लय समज येऊन जाते ना.
नाही तर काय मग माया वाढदिवस आहे, माया वाढदिवस आहे, त्याले चांगलं वाटन. तर ह्या पहिला वाढदिवस साधा बाधा करून घ्या लागते.
हो रे, तुया तर बरोबर आहे म्हणणं गिनणं. आता पहिला वाढदिवस घरच्या घरी करून घेऊ तर सांगा लागन मग बाईले गी.
हो सांगून देजो ना. अन बाबा काय म्हणत होते? बाबाला नाही विचारलं काय लहान वाढदिवस करू का मोठा वाढदिवस करू?
नाही, बाबाले तर माहिती नाही का आता 2 दिवसानं वाढदिवस येणार आहे म्हणून. पहिले तुले विचारून घेतो म्हटलं, तू काय म्हणतं काय नाही, आणि मग सांगा म्हटलं तू या बाबाले.
हो काय तर सांगून देजो मग बाबाले, बबन लहान वाढदिवस करतो असा म्हणत होता म्हणा.
आता मी काय सांगू? हा तू या पोराचा वाढदिवस आहे दोघाही जणांचा, तर तू नाही बोलशील काय? हा तू नाही सांगशील काय बाबाले? नाही तर काय म्हणन मग, पाय बा बबन माया संग बोलत नाही. हा काही बोलायचं राहिलं काही सांगायचं राहिलं तर मायलेच सांगते, हा मायचंच ऐकते असं होते ना. तर मले सांगत जाय, तुझ्या बाबाले सांगत जाय, हा दोघाले सांगत जाय.
बरं ठीक आहे, नाही संध्याकाळी बोलतो मी बाबा संग.
बरं, अन धाराच्या आई बाबाले सांगितलं काय का सांगायचं आहे?
सांगायचं आहे ना, आज लावा लागन त्याले फोन, त्याले सांगून देतो ये जाबा म्हणून.
हो रे, तर सांगून देजो ना मग. हा 1-2 दिवस पहिले सांगून द्या लागते, मग ते तयारीत राहते.
तसं तर माहीतच असन ना, आता धारा तर बोलतच राहते, सांगितलं नसन काय तिनं? हा सांगितलंच असन ना.
हो, पण तुया सांगण्यात आणि तिच्या सांगण्यात फरक आहे ना. नाही तर काय म्हणून मग तुझे सासू सासरे, पाय बा माई पोरगी सांगते आणि जवई बुवा सांगत नाही, बुवाचा फोनच नाही येत. हा त्याच्यानं पोरीनं सांगू सांगितलं, पण तूही सांगत जाय फोन लावून का वाढदिवस आहे ये जा बा. बायकोची वाट नाही पाहा लागत, बायकोनं सांगू सांगितलं आपणही सांगा लागते.
बरं ठीक आहे ना, लावन ना मी संध्याकाळी फोन लावन, त्याच्या संग बोलतो, बाई संगही बोलतो. हा लावतो मी फोन सगळेले. आणि मग उद्याचं कसं काय आहे, जाण काय शॉपिंग करायला?
हो उद्या करून घेऊ ना मग, आपल्याजवळ आहेच कुठं दिवस, उद्याचा दिवस आहे, तर उद्या काय काय घेवायचं आहे काय काय नाही तर एक चिठ्ठी लिहून दे तू. हा वाढदिवसाले कोणतं कोणतं सामान लागते, काय काय सामान लागते, तर धारानं मी चालली जाईन.
आणि हे दोघं यायले कोण पाहिन?
घेऊन जाईन ना त्याला आमच्या संग. हा मस्त दुपारून जा लागन. हा कामधंदे झाल्यावर 11 वाजता निघन. 11 वाजता काही जास्त थंडी नाही राहत, आणि 11 वाजता जाईन आणि 4 वाजता वापस येईन. संध्याकाळी मग थंडी राहते ना, त्याच्यानं लवकर जाईन ना लवकर येईन.
ठीक आहे ना. अरे हो, हे म्हणत होतो आई, याच्यासाठी चटई इथं टाकत जा इथं. हा खाली खेळत राहते दोघंही जण. हा किती थंड थंड लागून राहिलं मले खाली.
अरे टाकतो ना चटई गी टाकतो, आत्ताच धारानं झाडू लावला, त्याच्यानं चटई उचलून ठेवली, नाही तर दिवसभर तर टाकूनच ठेवतो.
हो तेच म्हटलं टाकून ठेवत जाय, खाली बसलाय तर मला थंड थंड वाटून राहिलं.
वर बस ना मग, हा वर बस, धाराले टाकायला लावतो मी चटई.
बसू दे ना आता, बसलाय तर ह्या बसला ना माया मांडीवर येऊन रोहन, त्याला चांगलं वाटते मांडीवर येऊन बसणं.
हो ना, पप्पा पप्पा, हा पप्पाच पाहिजे त्याले. <laughs> पाय रे आता याही येऊन राहिला, या म्हणत असन त्याले बसवलं आणि मले नाही बसवलं.
ये मा ये सोहम ये बेटा ये, तूही बस.
<laughs> लय वेळचा तो पाहूनच राहिला, म्हणत असन त्याले बसवलं पप्पानं आणि मले नाही बसवलं, हा म्हणून आला तो आता बसाले.
<laughs> हो म्हणत असन पप्पानं मला आवाज दिलाच नाही.
हो ना, तूच तर वाट पाहत राहते, कधी येते पप्पा कधी येते पप्पा, कामाले जात तर इकून येईन काय पप्पा तिकून येईन काय पप्पा, हा संध्याकाळ नाही हो तर वाट पाहत राहते. अन ज्या दिवशी घरी राहतं त्या दिवशी मग तुले सोडत नाही, पप्पा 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 दिवसभर मग तू या मागं.
चांगलं आहे नाही आता माया लेकरं माया मागं नाही तर मग कोणाच्या मागं राहीन, चांगलं आहे ना. आई नेतो मग दोघालाही बाहेर, आणतो दुकानातून.
काय दुकानात नेतं जेव्हा पाय तेव्हा, जास्त नाही न्या लागत दुकानात.
जास्त काही घेऊन नाही देत, एक एक लॉलीपॉप घेऊन देतो आणि आणतो त्याले.
बरं जाय मग, आणि जास्त पुड्या पाड्या काही देत नको जात जाऊ लेकरायले, हा नाही तर तेच सवय पडते मग. आणि लेकरायले जास्त बाहेरचं नाही चारा लागत, आणि दुकानात काय चांगलं राहते काय, हा लय लय दिवसाचा माल राहते तो, हा खराब तेलातला आणि कसं ना काय.
ठीक आहे ना आई, नाही काही घेऊन देत मी, फक्त एक एक लॉलीपॉप घेऊन देतो आणि आणतो त्याले.
बरं जाय मग घेऊन जाय.
काय झालं प्रीतीताई, काऊन ओरडून राहिल्या माया नावानं? काय केलं बाबा मी आता? हा काय केलं, काऊन जोरात जोरात ओरडून राहिले? आशानं असं केलं ना आशानं तसं केलं, काय केलं मी? हा काय बिघडवलं तुमचं?
पहिले हे सांगतो, तू उंदीर माराची दवाई मांडली काय तुझ्या घरी? हा मांडली म्हणते त्या, माहित झालं मले, कोणा तरी सांगितलं, पण नाव नाही सांगत मी, मला गावातूनच माहित झालं. हा तू ना मांडली काय दवाई?
हा मीनच मांडली ना, पण झालं काय ते तर सांग. हा काय झालं? काही कोंबड्या गिमड्यानं खाल्ली काय दवाई? हा का कोंबड्या मेल्या का बकऱ्या मेल्या, ते तर सांगा पहिले काय झालं.
नाही माझ्या घरी कोंबड्या आहे, नाही माझ्या घरी बकऱ्या आहे. माझ्या घरी म्हटलं, हा तुझ्या घरचे उंदरं येऊन राहिले आणि माझ्या घरी मरून राहिले. हा तुला दवाई मांडली ना त्रास मला होऊन राहिला. हा त्या दिवशी 2 उंदरं काढले, आजही एक उंदीर. हा म्हणजे मी काय उंदरं साफ करत राहू काय?
अमाय तर मग काय मी ना आणून टाकले काय? हा मी आणून टाकतो काय? का मी म्हणतो तुम्ही माझ्या घरी दवाई खा ना प्रीतीताईच्या घरी जाऊन मरा? हा मी थोडी सांगून राहिले त्याले का मी शिकून राहिले, हा का माया ऐकून राहिले ते उंदर? काय प्रीतीताई तुम्ही, हा हे काय आता याच्यासाठी तुम्ही माझ्या संग भांडजा काय बा?
अमाय तर मी तुले नाही म्हणू तर कोणाला म्हणू मग? हा आता तुला दवाई मांडली आणि मला त्रास होऊन राहिला. त्या दिवशी माहित आहे मला, हा अर्ध्या रात्री 2 उंदरं झाडून काढले मी, आणि तेवढ्याच रात्री झाडू लावा पोछा लावा हेच काम करू काय मी रोज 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 रोज? हा माझ्या नवऱ्याच्या 2 गोष्टी ऐका लागते मला. मलाच म्हणते तू स्वच्छता नाही ठेवत, तू साफसफाई नाही ठेवत, दिवसभर काय करतं, दिवसभर काय करतं. आता हे उंदराच्याच मागं लागून राहू काय मी? काय हो तू बी, हा तू यानं भलतेच कामं लागून राहिले बा माया मागं, खरंच सांगतो. हा थोडीशी साफसफाई ठेवत जा, स्वच्छता ठेवत जा तुझ्या घरात. हा लटा खुलून तशीच घुमत राहतं.
अमाय बाई, आता मंदाताई मंदाताई म्हणतो मी बी, प्रीतीताई, कुठची गोष्ट कुठं नका नेत जाऊ. हा आता माया घरी उंदराचा त्रास होता. हा माया घरी चला, तुम्हाला घरात दाखवतो ना किती नुकसान करून ठेवलं. कपडे फाडून ठेवले, नवीनचं नवीन स्वेटर फाडून ठेवलं, माया लेकराचे कपडे दिवाळीत घेतले ते. हा आता तुम्ही सांगा मग आता किती नुकसान झालं माय. त्याच्यानं मांडली बा दवाई. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, तुमच्या घरचे उंदरं माया घरी येत असन आणि माया घरचे उंदरं तुमच्या घरी जात असन. हा, आता उंदरं काय एका ठिकाणी थोडी बसून राहते, इकडे तिकडे पूर्ण गावातच घुमते. आता तुमच्या घरी येते तर आता याच्यासाठी मी काही नाही करू शकत बा.
अव तर स्वच्छता ठेवत जाय, हा बरोबर कपडे बांधून ठेवत जाय, कपाटात ठेवत जाय. हाय ना तुझ्या घरी कपाट, तर इकडे तिकडे पसारा करून ठेवतं. हा घरीच राहतं, थोडीशी कामं गिमं करत जाय. खरंच सांगतो, 2 दिवसापासून ना लयच डोकं गरम झालं माया. हा किती बोलावं ना काय बोलावं असं वाटून राहिलं मले, पण आता जास्त काही बोलत नाही, तुले प्रेमानं सांगतो आणि समजावून सांगतो. त्या उंदराचं पाय बा तू, ते दवाई काढ कुठं काय मांडली तर मला लय त्रास होऊन राहिला.
मंदाताई, मलाही त्रास आहे. आता 2-4 दिवस, हा अर्धे उंदरं तर खतम झालेच असन, आता 2-4 दिवसात पूर्णच खतम होते ना. हा नेहमीसाठी टेन्शनच खतम. एक काम करा ना तुम्ही प्रीतीताई, ते उंदीर माराचा पिंजरा नाही राहत काय, हा तो पिंजरा घेऊन या ना.
<laughs> वा हो वा आशा, उंदरं तुझ्या घरी आहे ना, तू आयडिया मला देत. हा किती दिवसाचे उंदरं तुझ्या घरी घुमून राहिले तर तू कम नाही आणला पिंजरा? हा दवाई कायले मांडली, पिंजराच घेऊन येते. एक काम कर, ते दवाई खरंच सांगतो फेकून दे. हा उंदरं मरते ना लय बेकार वास मारते. हा ते पिंजरा घेऊन ये, मला सांगितल्यापेक्षा तू घेऊन ये आणि तुझ्या घरी मांड.
बरं ठीक आहे, सांगतो मी यायले आणि बोलावून घेतो.
बोला कायले लागते, मंदाताईच्या घरी पाठव ना. हा नाही तर तूच आहे मंदाताईच्या घरी आहे, तिकडे शांता काकूच्या घरी आहे.
अमाय बाई, आपल्याच गावात आहे काय? मला तर माहीतच नाही. बरं ठीक आहे ना, जाऊन पाहतो मग मी आता मंदाताईच्या घरी. असन घरी तर घेऊन येतो आणि ते दवाई फेकून देतो मी.
हो बा, एवढं काम कर तू आता, जाय मग पटकन.
हो हो.